आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
संपन्न झालंय आणि कालच काही लोक गावातले आली होती आणि सगळे दिग्गज नेते आणि समक्ष त्यांच्या समक्ष अधिकाऱ्यांना फोन करून हा विषय सोडवण्यात आला.
घेतलाय घेतलाय.
मी अधिकाऱ्यांना प्रत्येक ठिकाणी, मी एका भागाची खासदार नाही आहे, मी पूर्ण सोलापूर लोकसभा मतदारसंघाने मला मतदान केलं आणि त्यातल्या त्यात विक्रमी मतदान मोहोळ झालं हे मी कधीच विसरू शकणार नाही. मी तुमच्या पाण्याच्यासाठी, तुमच्या शेतकऱ्यांच्या विषयांसाठी, युवकांच्या विषयासाठी, पिकाच्या विषयासाठी, गुरांच्या विषयासाठी तुम्ही मला खासदार म्हणून निवडलं. आणि मग जेव्हा लोकांना अडचण असेल तेव्हा जर माझा उपयोग झाला नाही तर मग माझा उपयोग होणारच नाही. आणि